भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम भारतीयांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रेक्षक मित्र हो, रात्रीस खेळ चाले हा बांदा इन्सुली R T O चेकपोस्टवरील आमचा व्हिडिओ हजारो प्रेक्षकांनी पाहिला. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस, अर्थातच आजपासून आठ दिवसापूर्वी हा व्हिडिओ यूट्यूबवर आणि विविध सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर प्रसारित झाला. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रातून जनसामान्यातून चीड निर्माण झाली आणि बांदा इन्सुली R T O चेकपोस्टवरील चालणाऱ्या अवैध गोष्टी याबद्दल त्यांनी भरभरून कमेंट्स दिल्या. मात्र आज स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिनाच्याच आदल्या रात्री अर्थातच चौदा ऑगस्ट रोजी आम्ही पुन्हा एकदा दाखल झालो आणि रात्रीचा खेळ चालतो कसा पुन्हा एकदा जाणून घेतलं. मात्र यावेळी अजून धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. जनसामान्यांची या ठिकाणी अक्षरशः लूट केली जाते आहे. तुम्हीच काय ते बघा, रात्रीस खेळ पुन्हा एकदा पार्ट टू.
मेहनत करना पड़ता है, क्या करेंगे, बहुत मेहनत करना पड़ता है. ये एक्चुअल में बंद होना चाहिए. जैसे बॉर्डर पूरा बंद होते रहता है, पहले पाँच सौ हजार दो हजार लेते थे, वो बंद हो गया. अभी ये इतना पैसे और एंट्री, ये गलत चीज है.
ही लूटमार बंद झाली पाहिजे, शासनाने निर्णय घेतला पाहिजे.
सौ रुपये. छोटा ट्रक आहे पण तरी सुद्धा शंभर रुपयाची सुद्धा यांना भीक लागलेली की काय. खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिवसाला आता सुरुवात होते. पावणे बारा वाजता आपण बांदा या चेकपोस्टवर आहोत. सात दिवसांपूर्वीच आम्ही स्टिंग ऑपरेशन केलं होतं आणि दाखवलेलं होतं की या बांदा चेकपोस्टवर आरटीओची मजुरी किती वाढलेली आहे. कुठच्याही नियम नाही. अशा वेळेस गोरगरीब ड्रायव्हरांकडून इथे पैसे उकळले जातात. अं, राजस्थानचा एक ड्रायव्हर बंधू आपल्या सोबत आहे आणि ट्रक त्यांचा आहे. भैया, आप double seven eight R K. ये भैया, त्यांचा चेहरा बघा, इनका चेहरा देखिए, ये कितना मेहनती आदमी है. और भैया, आप कहाँ से हो?
राजस्थान से.
राजस्थान से.
सिटी डिस्ट्रिक्ट से.
अच्छा अच्छा. आप अभी इधर आरटीओ ने आपसे पैसे लिए, आपको कोई पर्ची दी?
पर्ची नहीं दी.
बिना पर्ची के, मतलब वो पूरा ब्लैक मनी वहां पे जमा हो रहा है, बराबर. अभी आपको पता है आज क्या है? अभी स्वतंत्र स्वतंत्रता दिवस है. आज पंद्रह अगस्त अभी शुरू हो, होने वाला है.
बारह बजे.
बारह बजे चालू होगा, अभी पौने बारह बजने वाले हैं. तो आप बताइए, आपको कैसा लगता है ये पैसे जब आप देते हैं तो क्या आप
बहुत मेहनत करना पड़ता है, क्या करेंगे, बहुत मेहनत करना पड़ता है, दिन रात गाड़ी चलते तो
आपकी आपकी जो अंदर की आवाज है, आपका दिल, जो आप पैसे देते हो तो आपके दिल की आवाज क्या कहती है?
आवाज- जी, वो बात लेकिन रोने लगते हैं, लेकिन मजबूरी है, क्या करें सर.
ये बंद होना चाहिए कि नहीं?
ये एक्चुअल में बंद होना चाहिए. जैसे बॉर्डर पूरा बंद होते रहता है, पहले पाँच सौ, हजार, दो हजार लेते थे, वो बंद हो गया. अभी ये इतना पैसे और एंट्री, ये गलत चीज है. नियम के हिसाब से नहीं है, लेकिन क्या करें,
अगर आपको अगर कोई मंत्री, अगर कोई बड़ा आदमी इधर का पॉलिटिशियन मिला तो आप उनसे क्या दरख्वास्त करेंगे?
दरख्वास्त क्या करेंगे, पूरा सिस्टम को बंद।
ये बंद होना चाहिए ना? पाहिलं, खऱ्या अर्थाने स्टिंग ऑपरेशन केल्यानंतरही इथला कारभार काही सुधरत नाहीये. खऱ्या अर्थाने आम्ही स्वातंत्र्य झालो का? कारण ह्या बिचाऱ्या ड्रायव्हरकडे बघितल्यानंतर त्यांची तब्येतकडे, त्यांचा चेहरा बघा, किती मेहनत आहे. दाढी करायला त्यांच्याकडे जर पैसे नसतील किंवा असतील, पण आपल्या बाल बच्चांसाठी, आपल्या लहान मुलं आणि मुलींसाठी, आपल्या परिवारासाठी ते राजस्थानहून बिचारे या ठिकाणी ड्रायव्हरी करतात आणि अशा गोरगरिबांचा रक्ताचं पाणी केलेला पैसा हा आरटीओ घेतायत, पण त्यांना पर्ची अर्थात पावती दिली जात नाहीये. मग हा पैसा नेमका कुणाच्या घशात जातो, असा सत्यार्थाचा सवाल आहे. भाई साहब, आपके बीवी बच्चों को स्वतंत्रता दिन की और आपको भी स्वतंत्रता दिन की तहे दिल से शुभकामनाएं. आप अ, अच्छी मेहनत कीजिए, हम आपके साथ हैं, लड़ेंगे, जीतेंगे भी. तर बघितलं, प्रत्येक वेळेस आम्ही दाखवतोय, पण इथलं प्रशासन सुधरत नाहीत. आमचा सवाल आहे आरटीओ काळे यांना की हे बंद होणार की नाही? या ठिकाणी एक बुजुर्ग चाचा आहेत, दादरा नगर हवेलीहून ट्रक घेऊन जात अं, ते आता आलेले आहेत, गोव्यात गोव्यातून आलेले आहेत, आता दादरा नगरला जातात आहेत. अंकल, अं, आपका नाम क्या है?
मुनीष आनंद दुबे.
अ, दुबे जी, अ, अभी आप बांदा बॉर्डर पे हो, आरटीओ बॉर्डर पे हो.
हाँ.
यहाँ पे आपने अभी कितना पैसा दिया?
सौ रुपये.
शंभर रुपये पण देतात. <laughs> अ, छोटा ट्रक है आपका इसलिए.
हम्म, हाँ हाँ.
बड़ा रहा तो हा, ठीक आहे, ठीक आहे.
बता देंगे.
उनका त्यांचा छोटा ट्रक आहे म्हणून त्यांना माहित नाही, पण शंभर रुपये बरं. उनका कु- उस- उसकी कुछ आपको प- पर्ची दी क्या? पैसे लिया ऐसा?
नहीं नहीं, कोई को, कोई पर्ची नहीं.
मतलब सब इलीगल है.
हाँ.
ये बंद होना चाहिए कि नहीं?
बंद होना चाहिए.
आप पैसे देते वक्त आपको क्या लगता है, दिल से क्या लगता है?
नहीं, एंट्री लगती है साहब, एंट्री देना पड़ता है.
नहीं नहीं दिल से क्या आप दुआ देते हैं कि बददुआ देते हैं?
नहीं, हाँ, नहीं नहीं, दुआ क्या देंगे उसमें, दुआ वाली बात तो है नहीं. हाँ हाँ, गलत गलत.
लेकिन ये गलत है ना? गलत है तो गलत है.
गलत.
सही है कि गलत है?
गलत.
हे चुकीचंच आहे, कोणीही सांगेल. आपकी अभी उम्र क्या है?
सिक्सटी वन.
एकसष्ट वर्ष झालेले आहेत. काका ट्रक चालवतायत, छोटा ट्रक आहे, पण तरी सुद्धा शंभर रुपयाची सुद्धा यांना भीक लागलेली की काय, असाच प्रश्न या निमित्ताने अं, म्हणजे तुमच्या माझ्या मनामध्ये तर होतोच, पण जनसामान्यांच्या मनामध्ये सुद्धा तो तयारच होतो. याचं कारण असं आहे की ही लूट थांबली पाहिजे. अंकल, अभी क्या शुरू होने वाला है थोड़ी देर बाद आपको? पंद्रह अगस्त.
पंद्रह अगस्त कल. हाँ.
कल नहीं, अभी चालू हो जाएगा. अभी कुछ देर में.
हाँ हाँ, पंद्रह अगस्त बराबर.
स्वतंत्रता मिली आपको?
क्या स्वतंत्र है साहब? कोई स्वतंत्र नहीं.
ये ऐसे नहीं, ये ऐसे पैसे देते हैं, स्वतंत्रता मिली क्या?
हाँ, नहीं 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 नहीं.
वो गोरे लूटते थे, अभी हम काले काले लोग लूट रहे ना.
हाँ हाँ हाँ, काले लूट लूटते लूटते.
ये लूटमार रुकनी चाहिए.
लूट मार नहीं रुकती है. चाहे सरकार को रुकनी चाहिए, रुकनी चाहिए.
लेकिन रुकनी चाहिए क्या?
हे थांबलं पाहिजे. धन्यवाद अंकल, आपने हमसे बातचीत की इसलिए आपका तहे दिल से शुक्रिया. स्वातंत्र्य दिवसाला आता सुरुवात होणार आहे, पण स्वातंत्र्य दिवस कसा साजरा करावा हा प्रश्न आहे. आपल्यासमोर एक युवक आहे, खूप मेहनतीने हा बिचारा हा ट्रक चालवतो. अं, भाऊ कुठून आलात?
मंगळवेढा.
मंगळवेढा, सोलापूर.
सोलापूर.
हा, अं, किती ट्रक चाकांचा ट्रक आहे तुमचा?
हा. चौदा चाका ट्रक आहे, इथं बॉर्डरवर पैसे घेते ते.
अं, तुम्हाला पैसे जे देतात त्याची काही पावती दिली जाते का?
हा. काय काय नाही, हाय असेच पैसे घेते ते.
परवडतं तुम्हाला हे सगळं?
नाही परवडत, काय करायचं, पैसे थांबवून घेते ते साहेब.
हे थांबलं पाहिजे की नाही?
थांबलं पाहिजे.
प्रामाणिकपणे सांगा, आज काय वार आहे माहिती आहे?
प्रामाणिक. हा, आज चौदा ऑगस्ट आहे, उद्या पंधरा ऑगस्ट आहे.
आता सुरू झाली आहे पंधरा ऑगस्ट, काही दोन चार मिनिटात पंधरा ऑगस्ट सुरू होणार आहे.
हा, बारा वाजले, चालू झालं. हा.
स्वातंत्र्य दिवस आहे आणि स्वातंत्र्याच्या दिवशी आमच्या युवकांचा घामाचा हा पैसा कुणाच्या घशात जातोय तर आरटीओच्या. मात्र आरटीओ त्यांना रीतसर पावती सुद्धा दिली जात नाही. आमचा एकच आहे, तुम्ही पैसे घेता याचा कुठेतरी लेखाजोगा, म्हणजे हे शासनाची सुद्धा लूट करतायत असा आमचा सवाल आहे. दादा, जेव्हा तुम्ही रात्रंदिवस डोळे फोडतात, परिवारासाठी हजारो किलोमीटर तुम्ही प्रवास करतात, तेव्हा जेव्हा पैसे देतात तेव्हा काय वाटतं?
बरोबर. हा. तर काय लय वाईट वाटते बरं, ऐकत नाही ती, गाड्या उभा करते ते. पैसे द्या म्हणते, पावती सुद्धा दिली जात नाही.
पण तुम्हाला पावती पण दिली जात नाही ना?
पैसे हा हा.
अशा वेळेस शिव्या शाप येतात डोक्यात, मनात संताप होतो.
मग रातभर डोळे फोडायचे आणि ह्यांना पैसे दे.
पुन्हा सांगा काय?
रातभर डोळे फोडायचे आणि ह्यांना पैसे द्यायचे होते साहेब.
दादा, तुझी व्यथा, आज स्वातंत्र्य दिवस आहे, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तू आपल्या या महाराष्ट्र शासनाला काय आवाहन करशील, काय विनंती करशील?
हा, बरोबर. नाही, बंद झालं पाहिजे ही लूटमार.
ही लुटमार बघितलं, आम्ही वारंवार हे दाखवतोय हे, आणि आमची कळकळीची विनंती आहे सत्यार्थाची की ज्यांच्यापर्यंत या माझ्या लहान भावाचा आवाज पोहोचतोय, बिचाऱ्याला त्याचे कपडे बघितले, त्याचा अवतार बघितला तर लक्षात येईल की किती मेहनती हा युवक आहे.
बंद झाली पाहिजे.
आणि आम्ही म्हणतो की आम्ही प्रजासत्ताक होणार अहो, प्रजासत्ताक झालोच आहे आम्ही, आम्ही महासत्ताक होणार हेही आम्ही सांगतोय, पण आम्ही स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय. आज अठ्याहत्तर वर्ष झाली, एकोणीसवा सात स्वातंत्र्य दिवस आज आम्ही साजरा करायला आता आपण सुरुवात करणार आहोत. पण आमच्या अशा बांधवाची जो हजारो किलोमीटर प्रवास करतो, त्याच्या परिवार तिथे वाट बघत असेल घरी की माझा भाऊ, माझा बंधू, माझा मुलगा, माझा पती चांगले पैसे कमवून येईल, परंतु अशी जर लूट होत असेल तर तो घरी काय घेऊन जाईल, हा मोठा यक्ष प्रश्न आहे. दादा, तू बातचीत केली, धन्यवाद, आणि तुला खूप खूप आयुष्य लाभो आणि ही लूट थांबो. पुन्हा एकदा सांग शासनाला,
ही लूटमार बंद झाली पाहिजे, शासनाने निर्णय घेतला पाहिजे.
ओके, धन्यवाद दादा. मंगळवेढ्याचे हे दादा आज सांगतात की युवक आहे, खूप कमी वय आहे आणि तो एकच सांगतो की शासनाला की ही लूट थांबली पाहिजे. बांदा आरटीओ बारा वाजायला पाच मिनिटं कमी आहे. भारतीय स्वातंत्र्याचा विजय असो. स्वातंत्र्य दिवसाला सुरुवात झालेली आहे. रात्रीचे बारा वाजून तीन मिनिटं आता झालेले आहेत. आपण आहोत पुन्हा एकदा बांदा आरटीओ चेकपोस्टवर. मगाशी आपण बघितले असतील काही ड्रायव्हर बांधवांच्या बोलक्या प्रतिक्रिया. सत्यार्थच्या माध्यमातून गेली सात दिवसपासून आम्ही एकच छडा लावलेला आहे, तो म्हणजे बांदा आरटीओ नाक्यावर होत असलेली ही लूट थांबली पाहिजे. पुन्हा एकदा आपण यांच्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर लक्षात येईल की ही आज आता स्वातंत्र्य दिवस आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या रात्री अर्थातच चौदा ऑगस्ट संपल्यानंतर पंधरा ऑगस्ट आता सुरू झालेलं आहे. तीन मिनिटं झालेली आहेत. बोलता बोलता एक मिनिटं दोन मिनिटं अजून होतील. पण माझ्या मागे जो बांदा चेकपोस्ट आहे, आरटीओ नाका आहे, या नाक्यावर मुजोर असलेले म्हणजे यांची लूट दाखवल्यानंतर सुद्धा एवढी यांची डेअरिंग आहे, एवढी यांची हिंमत वाढते कशी, नेमका यांच्या लुटीमागचा आका कोण, असा प्रश्न या निमित्ताने माझ्यासारख्या संवेदनशील पत्रकाराच्या मनामध्ये निर्माण होतो. दे दी हमें आजादी बिना खडग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. याचसाठी केला होता अट्टाहास. आमच्या गोरगरीब बांधवांची लूट थांबणार कधी? ना इलाज असतो. पुनश्च एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हृदयापासून शुभेच्छा. पण या शुभेच्छा देताना ही लूट थांबली पाहिजे अशीच शासनाकडे विनंती. पुन्हा आम्ही सोडणार नाहीत, बातमी मागची बातमी आम्ही शोधणार आणि हा लुटीचा प्रकार याला आळा घातल्याशिवाय शेवटचा श्वासेपर्यंत, आमच्या जीवात जीव असेपर्यंत आम्ही हा छडा लावणार, थांबणार नाहीत. जे आहे सत्य तेच मांडणार. सत्यार्थासाठी मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह sawantwadi. रात्रीचे बारा वाजून सात मिनिटं झालेली आहेत.